Hello friends, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. उन्हाळा स्पेशल आंबा रवा केकची रेसिपी आज तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. अगदी स्पॉन्जी आणि खायला खूप चविष्ट ताज्या आंब्याच्या गरापासून केकची रेसिपी तुमच्यासोबत अगदी साध्या सोप्या पद्धतीने शेअर करणार आहे. दिसायला अगदी सुंदर आणि स्पंज खूप छान आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. साहित्य आणि प्रमाण स्क्रीनवर दिलेलं आहे, त्याप्रमाणे घ्यायचं. एक मोठी वाटी रवा आहे, छोटी वाटी 1.5 वाटी आहे आणि असा मोठी वाटीला थोडासा कमी असा रवा आहे. वजनी हा 1 पाव रवा असणार. 3 ते 4 विलायची कुटून घेतलेले आहेत. 2 ते 3 बदाम आणि पिस्त्याचे असे काप करून घेतले आहेत. बेकिंग पावडर, बेकिंग सोडा, छोटी वाटी साखर आहे. साखरचं प्रमाण गोड आंबा जर जास्त गोड आहे तर साखर थोडी कमी करू शकता. आणि अर्धी वाटी दही, 1 वाटी दूध आहे. तर सर्वात आधी रवा जाडसर आहे, खूप जाड आहे, तर त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा. बघू शकता अशा पद्धतीने. अगदी पीठ नाही केलेलं आहे, थोडासा जाडसर आहे आणि एकदमच जाड नाही ठेवलेलं आहे. एका भांड्यामध्ये काढून घेते आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर बारीक करून घ्यायची. छोटी वाटी एक साखर आहे, तर तुम्ही इथे साखरचं प्रमाण, आंबा जर जास्त गोड आहे तर थोडीशी साखर कमी करू शकता. आणि त्यामध्येच मी साखरमध्येच विलायची टाकलेली आहे, म्हणजे ती व्यवस्थित बारीक होणार. दुसऱ्या भांड्यामध्ये बारीक केलेली पिठी साखर टाकली आहे. आता एक आंब्याचा गर आहे, हा पूर्ण पल्प पिकलेला छान आंबा आहे, त्याचा गर काढून घेतलेला आहे. तोही मिक्सरला न पाणी टाकता असं बारीक करून घ्यायचा. पिठी साखरमध्ये आंब्याचा गर टाकला आहे सुरुवातीला.
आणि अर्धी वाटी ताजं दही आहे. दही आपण वापरतो जेव्हा आपण बेकिंग सोडा याच्यामध्ये टाकणार आहे मी केक फुलवण्यासाठी, तर त्याला ॲक्टिव्ह करण्यासाठी आंबट दही टाकायला पाहिजे आणि दह्यानेही केकला छान टेस्ट येते, चव येते. तर आता हे तिन्ही मिश्रण एकत्रित फेटून घ्यायचे, व्यवस्थित एकत्रित झाले पाहिजे, एका डायरेक्शनने फेटून घ्यायचे. बघू शकता अशा प्रकारे. आता हे सर्व मिश्रण रवा जो बारीक करून घेतलेला आहे त्यामध्ये टाकला आहे. आणि मिक्स करून घेते. आता याच्यामध्ये एक वाटी दूध आहे, संपूर्ण दूध लागणार आहे एवढं. तर हळू म्हणजे सुरुवातीलाच एकदम नाही टाकायचं, थोडं टाकायचं. आता मी अर्धी वाटी इथं दूध टाकलेलं आहे आणि मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे पुन्हा थोडं दूध आणखीन ॲड केलेलं आहे, कारण रवा हा फुलणार म्हणजे हा फुगून थोडा जास्त होणार किंवा मग त्याच्यामध्ये पुन्हा आपल्याला त्याच्यामध्ये दूध ॲड करावं लागेल, तर त्यासाठी थोडंसं दूध आणखीन साईडला ठेवलं आहे आणि पाऊण वाटी दूध इथं मी आता ॲड केलेलं आहे. अशा प्रकारे मिश्रण व्यवस्थित एकत्रित करून घेतलेलं आहे. एक वाटी पूर्ण दूध याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आता सर्व.
असं मिश्रण मिक्स करून घ्यायचं. आता इथे तेल टाकलेलं आहे, 2 माप तेल आहे, म्हणजे पाववाटीला कमी थोडंसं असं 2 माप तेल टाकलेलं आहे. आणि तेल टाकल्यानंतर पुन्हा मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित अशा प्रकारे. अर्धा तास झाकण ठेवून हे तसंच ठेवायचं बॅटर, जेणेकरून रवा छान फुलतो. आणि त्यानंतर बघू शकता अर्धा तासानंतर व्यवस्थित असं बॅटर, म्हणजे आपल्याला त्याची दूध आपल्याला आणखीन त्यामध्ये किती लागेल याचा एक अंदाज येतो. आता इथे फुलण्यासाठी म्हणजे रवा आपला छान केक छान त्याला स्पंज येण्यासाठी 1 चम्मच बेकिंग सोडा टाकलेला आहे आणि 1 चम्मचला थोडासा कमी असा बेकिंग पावडर टाकलेली आहे. तुम्ही तुमच्याकडे बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर नसेल तर त्याऐवजी तुम्ही इनोचा वापर करू शकता. एक इनोचं सॅचेट म्हणजे 1 चम्मच इनो तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. आता त्यावर ते थोडंसं 2 चम्मच मी दूध टाकलेलं आहे आणि पुन्हा ते मिश्रण व्यवस्थित फेटून घ्यायचं आणि लक्षात ठेवायचं एका डायरेक्शनने फेटायचं, म्हणजे त्याच्यामध्ये बबल्स तयार होतात आणि ते आपल्याला केक छान फुलण्यासाठी मदत होते. म्हणजे आपला केक छान असा जाडी छान स्पंज येतो त्याला. बेकिंग पावडर, बेकिंग सोडा किंवा तुम्ही इनो टाकसाल तर सुरुवातीलाच मिश्रणामध्ये ते ॲड नाही करायचं, कारण आपण अर्धा तास ते रेस्टसाठी ठेवतो, म्हणजे रवा तो आपला छान फुलला पाहिजे त्यासाठी ठेवतो, त्यासाठी ते सुरुवातीलाच नाही टाकायचं. जेव्हा आपल्याला बेक करायला ठेवायचं आहे शिजायला, त्याच्या 2 मिनटाआधी 1 मिनटाआधी त्यामध्ये बेकिंग पावडर, बेकिंग सोडा किंवा तुम्ही इनो वापरत असाल तर ते टाकायचं. आता इथं टीन घेतलेला आहे, केक टीन आहे माझ्याकडे, तो नसेल तर तुम्ही कुकरचा डबा घ्या, कुकरचं भांडं किंवा एखादा टोप घ्या छोटा, त्याला असं तेल ग्रीस करायचं. आणि तुमच्याकडे असा बटर पेपर किंवा असा पेपर नसेल तर तुम्ही त्याच्याऐवजी साधा पेपर घेऊन त्याला तेल लावून थोडासा मैदा स्प्रेड करायचा, म्हणजे तो डब्याला व्यवस्थित त्याचे बेक झाल्यानंतर, केक बेक झाल्यानंतर डब्याच्या जे साईडच्या कडा राहतात ते व्यवस्थित सुटतील, निघतील. आता इथे पेपर टाकलेला आहे मी, इकोरॅपचा एक पेपर आहे माझ्याकडे, तो टाकलेला आहे. त्याला थोडंसं तेल लावलेलं आहे आणि त्यामध्ये संपूर्ण मिश्रण टाकलेलं आहे.
असा थोडासा टॅप करायचा, त्याने काय होतं संपूर्ण साईडला म्हणजे जो टीन आहे त्याच्या पूर्ण कडेपर्यंत खालीपर्यंत व्यवस्थित बॅटर स्प्रेड होतं. आणि वरती जस्ट डेकोरेट म्हणून बदाम आणि पिस्त्याचे काप लावलेले आहे. त्याच्याऐवजी तुम्ही टुटी फ्रुटी असेल ती लावा किंवा मग असंच व्यवस्थित दिसतो, कारण रंग आंब्याचा ओरिजिनल खूप छान असा रंग आलेला आहे त्याला. तर डेकोरेट असेल तुमच्याकडे काजू बदाम वगैरे असे पिस्ते तर लावा, नाही तर काहीच हरकत नाही. तर आता इथे मी विदाऊट ओव्हन किंवा कुकरचा न म्हणजे वापर करता टोपामध्ये स्टँड ठेवलेला आहे. मोठा टोप घ्यायचा, त्याच्यामध्ये स्टँड ठेवला आहे. आपला टीन म्हणजे आपला जो केकचा डबा आहे असा बसणार असा या हिशोबाचा टोप घ्या, किंवा तुमच्याकडे कढई असेल मोठी त्याच्यामध्ये बेक करा किंवा कुकरमध्ये करा, आणि ओव्हन असेल तर फारच छान. पण विदाऊट ओव्हनचाही कुकर म्हणजे आपल्या टोपामध्ये खूप छान असा केक बेक होतो. तर टोपमध्ये स्टँड ठेवलं, तो थोडंसं 5 मिनटं गरम होऊ दिलं, त्यानंतर केक टीन ठेवलेला आहे. तर याला सुरुवातीला टोप 5 मिनटं हाय फ्लेमवर गरम करून घेतला आणि त्यानंतर गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि हा लो फ्लेमवर 40 ते 45 मिनिट अजिबात न हलवता न उघडता बेक होऊ द्यायचा. 45 मिनिटानंतर गॅस बंद करायचा आणि असं सुरीच्या सहाय्याने त्याच्यामध्ये आतमध्ये हे करायचं, बघायचं की त्याला जर असा चिटकून येत असेल तर तो केक शिजलेला नाही आहे आणि 45 मिनिट झालेले आहेत तर मग काय करायचं, तर काहीच हरकत नाही. 5 मिनटं तुम्ही आणखीन गॅस चालूच ठेवायचा आणि त्यानंतर गॅस बंद करायचा आणि तो 10 एक मिनिट तरी 10 ते 15 मिनटं अजिबात टोपामधून बाहेर काढायचा नाही, म्हणजे त्या जो गरम वाफेनेही तो केक राहिलेला असेल तो शिजून येणार. आणि बघू शकता 45 मिनिट झाल्यानंतर मी ते पूर्ण थंड होऊ दिला रूम टेम्परेचरवर आणि त्यानंतर अशा साईडने ते कळा आहेत ते चाकूच्या सहाय्याने काढून घ्यायच्या आणि थोडासा एका डिशमध्ये असा खालून वरून हे करायचं, त्याला असं थापायचं म्हणजे तो हे असेल. आता इथं मी पेपर ठेवल्या कारणाने तो अजिबातही टीनला चिटकलेला नाही आहे आणि असं पेपर काढून घेतला. आणि बघू शकता अगदी सोपा आणि चविष्ट आणि बेकरीपेक्षाही खूप छान असा केक तयार झालेला आहे. फ्रेश केक आहे, फ्रेश ताज्या आंब्याच्या गरापासून केक तयार झालेला आहे. नक्कीच तुम्हाला आवडणार. आणि पूर्ण थंड झाल्यानंतर आता बघू शकता छान झालेला आहे. कट करून दाखवते आहे म्हणजे तुम्हाला कळेल की याला खूप छान अशी जाळी, केक खूप छान बेक झालेला आहे, त्याला स्पंज खूप छान आलेला आहे.
आणि रंग तर अप्रतिमच दिसतो आहे, ओरिजिनल आंब्याचा रंग. आणि कट करते आहे. सहजच असा सुरी त्याच्यामध्ये जात आहे, म्हणजे चाकू व्यवस्थित तो बेक झालेला आहे. त्याचे लक्षण असे आहेत की तो व्यवस्थित बेक झालेला आहे, त्यामुळेच आपल्याला कट करायला तो इझी होते. आणि तुम्ही बघू शकता व्यवस्थित असा बेक झालेला आहे. स्पंज खूप छान आलेला आहे, एकदम स्पंजी असा केक तयार झालेला आहे. आणि घरच्या घरी आणि बेकरीपेक्षाही खूप उत्कृष्ट दर्जाचा खाण्यासाठी केक तयार आहे. तर नक्कीच तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल. आणि या उन्हाळ्यामध्ये आता मँगोचं आणखीन आंब्याचं सीझन आहेच, तर नक्की करून बघा. उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत मुलांना आणि त्यामध्ये तुम्ही नवीन नवीन रोजचे नवीन वेगळे पदार्थ बनवून दिले तर मुलांना तर उन्हाळ्याच्या सुट्टीचा आनंद काही ओरच राहणार आहे, वेगळाच राहणार आहे. तर नक्की रवा आंब्याच्या केकची रेसिपी तुम्ही बनवून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल, मँगो केकची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि नवीन असतील तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.